यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव सुरेश बाळासो येवले, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्या गोट्यामध्ये वीस गायी आहेत आणि त्यांचं सरासरी दूध दीडशे लिटरपर्यंत आहे. ते हॅटसन ॲग्रो कंपनीला जातं आणि हॅटसन ॲग्रो कंपनीला क्वालिटीशिवाय पर्याय नसल्यामुळे vetrina कंपनीचे लॅक्टेशन पावडर वापरल्यामुळे लॅक्टेशनचं भरपूर फायदे आहेत. म्हणजे जसं फॅट, एस एन एफ, नंतर जनावराची चकाकी, जनावरांमध्ये तजेलदारपणा, पाणीदार डोळे, शरीररचना ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. दुसरी गोष्ट म्हणजे जनावराचा चारा खाण्याची पद्धत पूर्वी वेगळी होती आणि आपण लॅक्टेशन वापरल्यामुळे चारा खाण्याची पद्धत दोन पटीनं वाढले आणि ते रवताचे प्रमाण भरपूर झाल्यामुळे फॅट एस एन एफ भरपूर वाढले आम्हाला. हा महत्त्वाचा फरक झाला. डॉक्टर काय मस्टायटिस हा विषयच राहिला नाही, कारण पुद दुधाच्या पूर्ण ग्रंथी वाढ असल्यामुळे ओपन क्लोज व्यवस्थित झाल्यामुळे बॉडी रचना, स्ट्रक्चर आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरीरामध्ये जे हार्मोन्सची प्रक्रिया आहे किंवा शरीराची जी हालचाल आहे ही जनावरांमध्ये व्यवस्थित झाल्यामुळे, रवंथ व्यवस्थित झाल्यामुळे मस्टायटिसचा झिरो टक्के आमच्याकडे प्रादुर्भाव आहे. आम्ही ज्यावेळी लॅक्टेशन वापरत नव्हतो त्यावेळेस जनावरांमध्ये मस्टायटिसचे प्रमाण भरपूर होते आणि मस्टायटिस कंट्रोल होणे अगदी जड जात होते. डॉक्टरला भरपूर पैसे जात होते, पण लॅक्टेशन पावडर वापरल्यामुळे मस्टायटिस हा विषय पूर्णपणे संपूनच गेलेला आहे. नाही, रोग हा जनावराला ला म्हणजे येतच नाही, कारण जनावराची प्रतिकारशक्ती भरपूर वाढते, ह्युमिडिटी भरपूर वाढते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनावराची ताकद व्यवस्थित राहते आणि पचनक्रिया महत्त्वाची चांगली होते. मार्केटमध्ये भरपूर अशा कंपन्या आहेत, पण वेट्रिनाचा असं आहे की हमखास हमखास त्याचा रिझल्ट आहे. आणि महत्त्वाचं vetrina कंपनीचा जी महत्त्वाचा मेन मेन त्यांचा जो हे आहे, बेस आहे, तो त्यांनी पकडलेला असल्यामुळे बाकीच्या मार्केटमधल्या कंपनींचं रेट आणि vetrina कंपनीचं रेट यामध्ये बरीच तफावत आहे. आणि तफावतीमुळे vetrina कंपनीचं प्रोडक्ट स्वस्त असल्यामुळं आम्हाला ते परवडतं आणि रिझल्ट एक नंबर आहेत त्याचे. नाही नाही रिझल्ट मिळायला आपल्याला पूर्वीचं जे आपण काय चारलेलं आहे किंवा पूर्वीचं जे खाद्य आहे किंवा जे आपण जे सप्लिमेंट देतो आहे ते त्याचा इफेक्ट व्हायला थोडासा वेळ जातो. एक साधारण पंधरा दिवस, वीस दिवस, महिन्याच्या पुढं रिझल्ट येतात आणि रिझल्ट एकदा चालू झाले की काय अडचण नाही. महत्त्वाचं फॅट एस एन एफ, जनावराची चकाकी आणि जनावराचा तजेलदारपणा आणि आजारी पडण्याचं प्रमाण शून्य टक्के झालेलं आहे आमच्या गोट्यावर. आम्हाला पहिल्यांदा आम्ही चालू केल्यानंतर आम्हाला एक महिन्यानंतर पूर्ण रिझल्ट दिसायला लागले आणि एकदा रिझल्ट चालू झाले की जनावराला कसलीच अडचण आली नाही. जार अडकणे म्हणा किंवा माजाव येणे, इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याचा काहीसुद्धा म्हणजे इफेक्ट जाणवला नाही. म्हणजे आजारी जनावर शक्यतो पडतच नाही.
लॅक्टेशन वापरल्यामुळे हा महत्त्वाचा. आणि पचनक्रिया, फॅट एस एन एफ तर बोलूच नका, फॅट एस एन एफ भरपूर वाढते आणि फॅटचे एस एन एफशिवाय पर्याय नाही दुसरा. आज क्वालिटीला मार्केटमध्ये महत्त्व आहे आणि क्वालिटीशिवाय दुसरा पर्याय काय उरलेला नाही. तिला क्लोजअप आपण वापरलं होतं. क्लोजअप आपण जर नाही वापरलं तर जनावराच्या कासाच्या ज्या ग्रंथी आहेत त्या ग्रंथी इतर आपण दुसरं काय वापरलं त्याने सदृढ आणि सशक्त होत नाहीत आणि पेशी तयार व्हायचं प्रमाण क्लोजअपमुळं इतकं जोरात होतं आहे की जी गाय पहिल्या वेताला वीस लिटर चालत होती, आपण दुसऱ्या वेताला क्लोजअप वापरून ती गाय पंचवीस लिटर दूध द्यायला लागली आणि तिसऱ्या वेताला आपण नंतर क्लोजअप एक महिना अगोदर वापरून चालू, आता ती गाय साधारण आपल्याकडं तीस पस्तीस प्लस चालते. हा महत्त्वाचा क्लोजअपचा फरक आहे. क्लोजअप वापरल्यामुळे दुधाच्या ग्रंथीत वाढ झाली आणि कासेचं जे स्ट्रक्चर होतं, बॉडी स्ट्रक्चर, हे एकदम असं भरपूर मोठं झालं आणि दूध वाढण्यास भरपूर मदत झाली आहे क्लोजअपमुळे. आम्हाला पूर्वी आम्हाला अंग बाहेर येणे हा प्रकार होत होता. आपण क्लोजअप वापरल्यामुळे अंग बाहेर येणे किंवा बाकीच्या काही तक्रारी अजिबात, जनावरं बसणे हा प्रकार काहीसुद्धा होत नाही. ज्यावेळी पहिल्यांदा आपण वापरत नव्हतो पावडर त्यावेळी भरपूर प्रमाणात डॉक्टरची मदत घ्यायला लागत होती. दावे बांधणे, चाऱ्या ओढणे, परत ते कट करून काढणे असले वगैरे वगैरे प्रकार, अंग बाहेर येणे असले भरपूर प्रकार होत होते. पण आपण पावडर वापरल्यामुळे दुधाच्या ग्रंथी आणि शरीराची होणारी वाढ किंवा पिशवीची वाढ ह्या सगळ्या गोष्टी सक्षम झाल्यामुळे काहीच अडचण येत नाही. आता जनावरं वेते, जार बाहेर टाकते, शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा. नाही नाही आता आपला डॉक्टरचा खर्च जवळजवळ एक पर्सेंटसुद्धा राहिला नाही. आपण वेट्रिनाचे प्रोडक्ट वापरल्यामुळे डॉक्टर आपल्या जनावर फक्त सिमेस व्यतिरिक्त येतच नाहीत. कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे जनावराच्या म्हणजे शरीरावर इतका भरपूर इफेक्ट झाला की तजेलदार चेहरा, परत कातडी, चमडी हे सगळे आजार दूर झाले. vetrina कंपनीचे प्रतिनिधी माननीय भांगे सर येतात, आम्हाला भरपूर प्रमाणात माहिती देतात आणि त्यांच्या सहकार्यामुळे आणि वेट्रिनाच्या ह्याच्यामुळे आमचा दूध धंदा सक्षम झालेला आहे. नवीन युवा शेतकरी जे ह्या धंद्यात येतात त्यासनी एकच मेसेज आहे की vetrina कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरल्यानंतर, रेग्युलर यूज केल्यानंतर जनावरांच्या गोट्यामध्ये डॉक्टरचे प्रमाण अगदी एक पर्सेंटच राहते. सिमेस भरायलाच डॉक्टर लागतात, इतर काही करायला डॉक्टरची गरज नाही. मेंटेनन्स खर्च झिरो होतो आहे.
गाय विण्यापूर्वी vetrimix closeup हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला मस्टायटिस होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते.
गाय विल्यानंतर vetrimix lactation दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. vetrimix lactation दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. vetrimix लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.